अशा या लोकांपासून किंवा ज्या घरामध्ये बजरंग बाण होते त्या घरामध्ये कोणत्याही पद्धतीचा भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी असेल, यक्षिणी असेल, आत्मा असेल, कोणत्याही पद्धतीची कुविद्या, दुष्टशक्ती किंवा पित्र सुद्धा आहे त्या घरामध्ये राहू शकत नाहीत. आता पाठवणे म्हणजे काय? तांत्रिक लोक हेच तर करतात की स्मशान विद्या करून किंवा स्मशान विद्या शिकून एखादं प्रेत म्हणा अशा गोष्टी या सिद्ध केलेल्या असतात त्या लोकांनी. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. बजरंगबाणवरती आधारित अशा याच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओच्या थंबनेलवरती पाहिल्याप्रमाणे बजरंगबाण खरंच का भूत, प्रेत, करणी, पिशाच, काळी जादू किंवा कुविद्या, करणी किंवा भानामती किंवा चेटकविद्या याच्यावरती प्रहार करते का, किंवा या सर्वांवरती बजरंगबाण हे कारगर साबित आहे का, तेच आज आपण पाहणार आहोत. पहा, जसं या भौतिक जगताप्रमाणे सूक्ष्म जगतामध्ये सुद्धा ज्याला आपण भूत, प्रेत, पिशाच किंवा करणी, टोटके किंवा काळी जादू या नावाने संबोधतो, अशा या शक्तींचं सुद्धा अस्तित्व हे नक्कीच आहे. आणि या शक्तींचं अस्तित्व हे युगानुयुगे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हे आपल्याला समोर येत आलेलं आहे. त्यामुळे जशा दैत्य किंवा दुष्ट शक्ती आहेत त्याच अनुषंगाने चांगल्या किंवा दैवी शक्ती सुद्धा आहेतच. त्यामुळे दैवी शक्तींचे सुद्धा अस्तित्व आहे हे त्रिकालबाधित सत्यच आहे. आपण पाहतो, ऐकतो किंवा बोलतो की अमुक अमुक एखाद्या व्यक्तीने अमुक अमुक एखाद्या व्यक्तीचं वाईट केलेलं आहे, किंवा आपण पाहतो की शक्यतो एखादा व्यक्ती जर एखाद्याचं वाईट करायचं असेल तर निश्चितपणे अशा कुठल्या तरी दुष्ट शक्तीला किंवा अशा दुष्ट शक्तीचा वापर करणाऱ्या तांत्रिकामार्फत असेल किंवा स्वतः असेल तर अशा लोकांचा तो वाईट करू सुद्धा शकतो. त्यामुळे एखाद्याचं वाईट करण्यासाठी किंवा एखाद्याचं वाईट व्हावे या अनुषंगाने वापरल्या जाणाऱ्याच विद्येला, तंत्राला आपण काळी जादू किंवा करणी किंवा भानामती सुद्धा म्हणतो. मुळामध्ये अगोदर आपण हे समजून घ्या की तंत्रशाखा ही खूप मोठी आहे आणि या तंत्रशाखेमध्ये अनेक काही असे कर्म आहेत, षटकर्म आहेत, दूषित कर्म सुद्धा आहेत. त्यामधीलच काही कर्मांमध्ये करणी किंवा काळी जादू हे सुद्धा एक तंत्राचेच अंग मानले गेलेले आहे. मग याचा इफेक्ट कोणत्या लोकांवरती लवकर होतो? याचा इफेक्ट किंवा म्हणजे ज्याला करणी किंवा काळी जादू म्हणतो याचा इफेक्ट हा त्या लोकांवरती खूप लवकर होतो किंवा ते लोक याच्या चपेटमध्ये खूप लवकर येतात जे देवधर्म करत नसतात किंवा एखादा मंत्र त्यांच्या पाठीमागे सिद्ध झालेला नसतो किंवा कोणते अनुष्ठान, कवच किंवा पाठ हे त्यांनी कधी सिद्ध केलेले नसतात. म्हणजे थोडक्यामध्ये आध्यात्मिक जगताशी ज्या व्यक्तिरेखेचा संबंध हा काडी मात्रा असेल किंवा खूपच कमी प्रमाणामध्ये असेल असे लोक या अशा दुष्ट शक्तींच्या चपेटमध्ये हे खूप लवकर येतात. त्यामुळे निश्चितच अशा दुष्ट शक्तींपासून लढण्यासाठी किंवा अशा या दुष्ट तंत्रविद्या असेल किंवा तांत्रिक विद्या असेल किंवा काळी जादू करणे, भानामती, भूत प्रेत, पिशाच असेल, अशा या दुष्ट शक्तींपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी हा एखाद्या दैवी हस्त किंवा एखाद्या दैवी कृपेचा हस्त आपल्या पाठीमागे हा अवश्य असावाच लागतो. किंवा तुम्हाला एखादा मंत्र तरी सिद्ध असावा लागतो किंवा एखादा कवच किंवा पाठ हे सुद्धा सिद्ध असावेच लागते. बरं, आता या सध्याच्या धावपळीच्या किंवा दगदगीच्या जीवनामध्ये किंवा इव्हन मित्र म्हणेल की या कलियुगामध्ये एखादी देवता सिद्ध करणे म्हणजे हे एका पराकोटीतील सत्य किंवा एका पराकोटीतील कार्य असण्यासारखे आहे.
कारण आत्तापर्यंत आपण ऐकत आलो आहोत की पूर्वीच्या ऋषीमुनींनी असेल किंवा साधकांनी बारा बारा वर्षाचे तप केलेले आहे. आपण तर आता संसारिक माणसे आहोत, मग आपल्याला बारा वर्षाचं तप अनुष्ठान ह्या गोष्टी होणार आहेत का? किंवा आपण दिवसभरच घरामध्ये देवदेव करत बसणार आहोत का? किंवा त्रिकाल संध्या पण करणार आहोत का? संसारिक माणसाचं उत्तर जवळपास याचं नाच्या स्वरूपामध्येच असणार आहे. कारण पहा, आपण जीवन जगत असताना, आपला संसाराचा गाडा चालवत असताना, दैनंदिन दिनचर्या आपण व्यतीत करत असताना देवासाठी किंवा देवपूजेसाठी रोज वेळ काढणे आणि इव्हन ठराविक वेळ काढणे सुद्धा आता जवळपास खूप दुर्लभ झालेलं आहे. याच्यानंतर मी आणखीन एक म्हटलं की मंत्र सिद्ध असावा लागतो. मंत्र सिद्ध असावा लागतो याचा अर्थ काय होतो, किंवा मुळामध्ये मित्र म्हणजे की मंत्र सिद्ध कसा करतात हेच अनेक जणांना माहिती नाही आहे. माझे फोनवरती बरेच वेळा काही लोकांशी बोलणे होते, तर त्यांचं म्हणणं असे आहे की आम्ही बरेच वर्ष झालं अमुक एखादा मंत्र हा जपत आहोत, घोकत आहोत, बऱ्याचशा माळा उडत आहोत, वर्षानुवर्ष आम्ही जप केला, परंतु आम्हाला म्हणावा असा इफेक्ट हा मिळालेला नाही आहे किंवा त्या मंत्रापासून आम्हाला विशिष्ट जो लाभ हवा होता तो आतापर्यंत त्यांना भेटलेला नाही आहे. मग एवढे वर्ष जप करून जर आपल्याला इफेक्टच भेटत नसेल त्या मंत्र जपाचा, मग हे असे का होते? पहा, एखादा मंत्र सिद्ध करण्यासाठी सुद्धा एका विशिष्ट मंत्राची संख्याही असावी लागते. आपल्याला हे सुद्धा माहिती आहे किंवा ऐकत आलेलो आहोत की सव्वा लाख वेळा जप केला तर तो सिद्ध होतो किंवा तो मंत्र हा सिद्ध होतो. बरं, सव्वा लाख किंवा सव्वा लक्ष हे जे प्रमाण आहे हे मंत्र सिद्ध होण्याची प्रथम पायरी आहे. शास्त्राप्रमाणे जर आपण खऱ्या अर्थी पाहिलं तर जो मंत्र आपण जपत आहोत किंवा जो मंत्र तुम्ही जपत आहात मग तो किती अंकी आहे, किती अक्षरी आहे हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं आहे. ज्याला आपण म्हणूयात की पंचाक्षरी मंत्र येतात, षडाक्षरी येतात, अशा अनुषंगाने जो मंत्र तुम्ही जपत असाल त्या मंत्राच्या जपामध्ये जेवढे अक्षर येत आहेत त्या अक्षराच्या संख्येप्रमाणे त्या लाख पटामध्ये तो जप हा केला गेला पाहिजे. म्हणजे यातून आम्ही काय बोध घेतो, समजा पंचाक्षरी मंत्र असेल तर याच्यामध्ये पाच अक्षर येतात तेव्हा तो पंचाक्षरी मंत्र बनतो. तर हे पाच अक्षराला आपल्याला प्रत्येक अक्षर हे एक लाख या पटीने आपल्याला तो जपावे लागतात. म्हणजे पंचाक्षरीचे पाच लाख वेळा मंत्र हा जपला गेला पाहिजे तेव्हा तो खऱ्या अर्थी पंचाक्षरी मंत्र हा सिद्ध होतो, हे सुद्धा विधान आहे. त्याच अनुषंगाने जो मंत्र तुम्ही जपत असाल त्या मंत्रामध्ये जेवढे अक्षर येतात त्या अनुषंगाने त्याला आपल्याला एक लाखाच्या पटीने पकडायचं आहे. मग दहा अक्षरी मंत्र असेल, अकरा अक्षरी मंत्र असेल, त्या अनुषंगाने दहा लाख अकरा लाख वेळा त्या मंत्राचा जप होतो त्यावेळेस तो खऱ्या अर्थी मंत्र हा सिद्ध होतो. म्हणजेच मंत्रात जेवढी अक्षरे तेवढ्याच लाखाचा जप हा करावा लागतो. आणि हा मंत्र जाप किंवा मंत्रजप सुरू करण्यासाठी सुद्धा किंवा सुरू करण्यापूर्वी सुद्धा त्या मंत्राचा खऱ्या अर्थी हा संकल्प करूनच हा मंत्रजाप केला जातो. इव्हन ज्यावेळेस तो मंत्रजाप पूर्ण होतो त्याचा दशांश हवन सुद्धा हा केला गेला पाहिजे. मंत्रजाप पूर्ण झाला, दशांश हवन सुद्धा आपण पूर्ण केलं, मग वेळोवेळी ज्या ज्यावेळेस काही सिद्ध मुहूर्त असतात त्या मंत्राचं पुनश्चरण सुद्धा हे करावे लागते. त्या मंत्राची थोडक्यामध्ये ती जागृती असते. अशा पद्धतीने हे मंत्राचं वलय काम करतं किंवा तो मंत्र त्या साधकाला साथ देतो. ही खऱ्या अर्थी रूपरेखा या मंत्रसिद्धी कार्याची आहे. त्यामुळे एखादा विशिष्ट मंत्र सिद्ध करणे सुद्धा अनेक वर्षांची मेहनत आहे किंवा अनेक तपाची मेहनत सुद्धा या मंत्र कार्यामध्ये लागते. शिवाय मंत्र सिद्ध करत असताना त्याचे नियम सुद्धा हे विधिवत पाळले गेले पाहिजेत, तेव्हा तो मंत्र खऱ्या अर्थी जागृत होतो आणि त्या साधकाला एका कार्यसिद्धीसाठी किंवा कोणत्याही कार्यासाठी हा प्रबल पद्धतीने त्याच्या पाठीमागे उभा राहतो. मग हे सुद्धा आपल्याला लवकर सिद्ध होणार आहे का? मग यानंतरचा प्रकार येतो ते खऱ्या अर्थी तो कवच.
पहा, मी तर म्हणेल की तुम्हाला देवदेव किंवा देवपूजा घरात किंवा इतर ठिकाणी जास्त पद्धतीने होत नसेल, तेवढा कदाचित तुम्हाला वेळ सुद्धा नसेल किंवा हवन करणे, अनुष्ठान मोठमोठे करणे, दिवसरात्र पूजा करत बसणे या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ नसेल किंवा मंत्रकार्यासाठी तुम्ही सतत पद्धतीने नामजप असेल किंवा इतर गोष्टी करू शकत नसाल, तर अशा सर्वांनी खऱ्या अर्थी मित्र म्हणेल की कवच सिद्ध करणं सर्वात योग्य उपाय असेल. वेळेअभावी तुम्ही कोणताही मंत्र असेल, देवपूजा असेल हे करू शकत नसाल तर अशा सर्वांनीच बजरंगबाण हे खऱ्या अर्थी सिद्ध केले पाहिजे. आणि बजरंगबाण सिद्ध करण्यासाठी ना तुम्हाला दिवसरात्र पूजा करत बसण्याची गरज आहे, ना कोणत्याही पद्धतीचा मंत्र किंवा विशिष्ट मंत्र हा दिवसरात्र घोकत बसण्याची गरज नाहीये. अगदी एका बैठकीमध्ये सिद्ध होणारे आणि अत्यंत प्रभावी असे बजरंगबाण हे कवच आहे. बरं, बजरंगबाण सिद्ध केल्याच्या नंतर काय होते असं सुद्धा प्रश्न बऱ्याचशा वेळा विचारण्यात येतो. मुळामध्ये अगोदर हे समजून घ्या, बजरंगबाण हे अमोघ असे अस्त्र आहे. त्यामुळे ज्या साधकाला जर बजरंगबाण घडते किंवा ज्या साधकाच्या हातून बजरंगबाण घडते किंवा ज्या साधकाच्या घरामध्ये बजरंगबाण घडते, निश्चितपणे त्याच्या पाठीमागे, त्याच्यावरती, त्याच्या परिवारावरती असलेली कितीही आणि कोणत्याही पद्धतीची कितीही जुनी करणी असेल, बांधी असेल किंवा चेटक विद्या असेल किंवा कोणताही तंत्रविद्या लावली गेलेली असेल, त्याचा तोड करायची ताकद हे बजरंगबाण ठेवते. एखाद्यावरती बंधन केलं गेलं असेल किंवा बांधी केली असेल, त्याच्या घरादाराची बांधी केली असेल, बांधी सुद्धा अनेक पद्धतीची असते बरं का. याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीची शारीरिक बांधी असू शकते, मानसिक बांधी एखाद्या व्यक्तीची असू शकते, लक्ष्मीविषयी बांधी याच्यामध्ये असू शकते, परिवाराची याच्यामध्ये बांधी असू शकते, त्याच्या घरातल्या देवतांची बांधी असू शकते, त्याच्या घरातल्या असलेल्या पित्रांची सुद्धा बांधी याच्यामध्ये असू शकते. हे मी थोडक्यामध्ये सांगत आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. अशा कोणत्याही स्वरूपाची बांधी जी त्या व्यक्तीचं अहित करण्यासाठी केली गेली असेल या दुष्ट तांत्रिकांमार्फत किंवा तंत्रविद्येमार्फत, तर त्याला सुद्धा तोड करायचे कार्य किंवा त्याला तोडून टाकायचं काम हे बजरंगबाण करते. ज्या घरामध्ये भूत प्रेत पिशाचे यांचा वावर आहे किंवा त्यांच्या पाठीमागे हे भूत प्रेत पिशाचे एखाद्या तांत्रिकाने लावलेले आहेत किंवा त्यांच्यावरती ते पाठवले आहेत. आता पाठवणे म्हणजे काय, तांत्रिक लोक हेच तर करतात की स्मशानविद्या करून किंवा स्मशानविद्या शिकून एखादं प्रेत म्हणा अशा गोष्टी ह्या सिद्ध केलेल्या असतात त्या लोकांनी. आणि हे सिद्ध केल्याच्या नंतर अमुक अमुक एखादा व्यक्ती ज्यावेळेस त्यांच्याकडे येतो आणि त्या कुविद्येतनं एखाद्या व्यक्तीला त्रास देण्याच्या हेतून हे कार्य करायला होतं, त्यावेळेस हे प्रेत किंवा इतर ज्या गोष्टी त्यांच्याकडे सिद्ध स्वरूपामध्ये असतात तेच ते त्या व्यक्तीवरती पाठवले जातात आणि त्याला त्रास देण्याचा कार्यक्रम याच्यामध्ये केला जातो. त्यामुळे या सर्व गोष्टींना पळवून लावायचं काम हे बजरंगबाण करते. काही घरांमध्ये पाहिलं जातं की अनेक लोकांना किंवा घरातल्या सदस्यांना काहीतरी बाहेरची बाधा झालेली आहे किंवा त्यांच्या अंगामध्ये बरेचसे वर्ष लागीर हा प्रकार आहे, त्यांच्या अंगामध्ये कोणती ना कोणती शक्ती खेळत आहे, तर अशा सदस्यांना सुद्धा रिलीफ देण्याचं कार्य हे बजरंगबाण करते. काही ठिकाणी असं पाहण्यात येतं की एखाद्या देवी देवतेचा कोणता कोप त्यांच्या घरावरती झालेला असेल किंवा त्यांच्या कुळावरती झालेला असेल किंवा त्यांच्या घरादारावरती झालेला असेल, तर एखाद्या देवीचा किंवा देवतेचा कोप सुद्धा त्याचं खंडन करायचं कार्य बजरंगबाण करते. मी तर म्हणेल जटिलातलं जटिल तंत्र असेल, करणी असेल, काळी विद्या असेल, कोणत्याही धर्मातली कोणत्याही पंथातलं केलेलं कोणतेही करणी काळी जादू तोड असेल, ह्या सर्वांचा तोड म्हणजे बजरंगबाण निश्चितपणे आहे. त्यामुळे आम्ही पहिल्यापासून सांगत आलो आहोत आणि आजही फोनवर तेच सांगितलं जात आहे की तुम्ही करा, बजरंगबाण सिद्ध करा.
मला प्राप्त होणाऱ्या कॉलमध्ये ऐंशी टक्क्याहूनही अधिक कॉल हेच सांगणारे येतात की महाराज आमच्यावरती, आमच्या घरादारावरती करणी केलेली आहे, बाहेरचा प्रयोग कोणीतरी केलेला आहे, आम्ही अनेक ठिकाणी गेलेलो आहे, परंतु म्हणावं तसा इफेक्ट आम्हाला आजपर्यंत भेटलेला नाही आहे. त्या सर्वांना आजपर्यंत हेच सांगण्यात आलेलं आहे. अशा या दुष्ट शक्तीपासून झालेले प्रयोग हा साधारण व्यक्ती कधीच काढू शकत नाही. मग आजपर्यंत तुम्ही ज्यांच्याकडे जाऊन आलात मग त्यांच्यामार्फत तुम्ही एवढे कार्य करून सुद्धा का तुम्हाला आजपर्यंत फरक पडलेला नाहीये, किंवा कोणती तंत्रकाट असेल, करणीबाधा असेल, आजपर्यंत का उतरले गेलेले नाहीये? कारण पहा, कोणतीही शक्ती ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीवरती सुटते, कारण मुळामध्ये अगोदर हे समजून घ्या की तंत्र करणे किंवा काळी जादू सुद्धा या गोष्टी करणे ह्यासाठी सुद्धा सिद्ध लेवलचे तांत्रिक असावे लागतात. बऱ्याचशा गोष्टीमध्ये तर असं पाहण्यात येतं की मुळामध्ये एखाद्या व्यक्तीवरती काहीही झालेलेच नसते, एक मानसिकरित्याच त्याच्यामध्ये डिप्रेशनमुळे त्यांनी एक भावना मनामध्ये तयार करून घेतलेली असते. त्यामुळे सगळ्याच लोकांवरती असे काही प्रकार झालेले असतात हे मुळामध्ये चुकीचं आहे. परंतु याचे आपण म्हणूयात ना की विषाची परीक्षा घेऊच नाही, त्यासाठी सर्वात बेस्ट काय, तुम्ही स्वतःच बजरंगबाण का सिद्ध करत नाहीत? मग बऱ्याच वेळा आम्हाला प्रश्न विचारला जातो की महाराज मग सांगा आम्ही कसे याच्यातनं बाहेर पडू, किंवा आम्ही काय केलं पाहिजे की याच्यातनं आम्ही बाहेर पडेल, आम्हाला मार्ग मिळेल, या त्रासातनं आम्ही कसे बाहेर पडू. अशा या भूत प्रेत रूप काळी जादू असेल, करणी विद्या असेल, चेटक विद्या असेल, तंत्र मंत्र असेल, जटिल तंत्र असेल, कोणतीही करणी कोणत्याही पद्धतीची भानामती केली गेलेली असेल, कोणत्याही पद्धतीचा मारण प्रयोग केला असेल, कोणत्याही पद्धतीचं षटकर्म यांच्यावरती केलेलं असेल, अशा ग्रसित असलेल्या प्रत्येकाला आजपर्यंत आम्ही एकच समाधान दिलेलं आहे आणि आजही देत आहोत, आणि ते समाधान म्हणजे बजरंग बाण आहे. आपण अनेक ठिकाणी भटकून आलेला असाल, अनेक ठिकाणी भटकत असाल, गादी दरबार चालवणाऱ्या व्यक्तिरेखांकडे जाऊन आलेला असाल आणि अजून शोधत असाल की कोणी भेटेल आणि आमच्यावरती भूत प्रेत किंवा करणी आमच्यावरची जे असेल ते उतरवेल. आम्ही सांगतो की तुमच्या पाठीमागे असलेली करणी असेल, भूत प्रेत असेल, जादूटोणा असेल, तंत्रमंत्र असेल, कसे उतरेल ते समजून घ्या. त्यासाठी तुम्हाला स्वतः उठावं लागेल आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वतः बजरंगबाण हे सिद्ध करावं लागेल. आता ह्याच्यामध्ये म्हणाल की बजरंगबाण सिद्ध करणे म्हणजे काय महाराज? पहा, बजरंगबाण सिद्ध करणे म्हणजे असं नाही की आपण बाजारामध्ये जाणे आणि बाजारातून आणलेलं बजरंगबाणचं पुस्तक असेल ते घेणं आणि वाचणं हे म्हणजे बजरंगबाण सिद्ध झाला असं नाहीये. आणि अशा केलेल्या वाचनाने बजरंगबाण सिद्ध सुद्धा होत नाही. मधल्या काळामध्ये एका साधकाचे फोनवरती बोलणे चालू होते, तर त्यांच्या अनुभवाप्रमाणे त्यांनी स्वतः सांगितले की आजपर्यंत त्यांनी बजरंगबलीच्या मंदिरामध्ये पंचावन्न वेळा एकशे आठचे बजरंगबाणचे पाठ त्यांनी केलेले आहेत. म्हणजे पहा, एकशे आठ वेळा बजरंगबाण वाचणे असं पंचावन्न वेळा त्यांनी आतापर्यंत बजरंगबाणचे पाठ हे बजरंगबलीच्या मंदिर मंदिरामध्ये करून सुद्धा त्यांना बजरंगबाणपासून म्हणावा तसा लाभ झाला नव्हता. मग का झाला नाही? याच्यानंतर ज्यावेळेस त्यांनी बजरंगबाण सिद्धी म्हणजे ज्या टायमिंगला बजरंगबाणची आपल्याकडे दीक्षा दिली जाते त्यावेळेस त्या व्यक्तिरेखेने बजरंगबाण सिद्ध कसे करायचं त्याचा अमुक प्रयोग काय असतो हे समजून घेतला. दीक्षेमार्फत त्यांनी सर्व गोष्टी बजरंगबाणच्या रिगार्डिंग होत्या त्या समजून घेतल्या आणि त्या अनुषंगाने ते अनुष्ठान केले आणि दिव्य रूपे असताना त्यांना चमत्कारिकरित्या बदल किंवा त्याला अनुभव म्हणूया हे त्यांना प्राप्त झाला आहे. आणि निश्चितपणे असे दिव्य अनुभव प्राप्त होतात जेव्हा ते योग्य पद्धतीने बजरंगबाण हे सिद्ध करायचे कसे हे आपल्याला कळते. हे सांगण्यामागे कारण काय आहे समजून घ्या. बजरंगबाण सिद्ध करण्याचे काही गुप्त नियम आहेत, गुप्त विधी आहेत, गुप्त संकल्प आणि गुप्त काही वस्तू सुद्धा आहेत. अशा पद्धतीने बजरंगबाण सिद्ध केल्यास हमखास पद्धतीने साधकाला त्याचे अनुभव प्राप्त होतात.
आणि ते सिद्ध सुद्धा होते. आणि हेच आम्ही बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये शिकवत आहोत. कारण बजरंगबाण सिद्ध कसे करायचे हे आजपर्यंत मी दीक्षेमध्ये जे काही शिकवले आहे ते स्वतः मी अनुभव सिद्ध केलेले आहे. याचे अनुष्ठान मी स्वतः कितीतरी वेळा केलेले आहे आणि आजही करत आहे. त्यामुळे आजही आणि कायमच आम्ही सांगत आलेलो आहोत की तुम्ही स्वतः बजरंगबाण सिद्ध करा आणि अनुभव घ्या. आम्ही शिकवल्याप्रमाणे बजरंगबाण निश्चितपणे एकदा सिद्ध करा. या अनुष्ठानामुळे जीवनामध्ये प्रभाव पडलेला हा अवश्य आपल्याला दिसेल. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बिना संकल्प कोणतीच पूजा नाही, बिना विनियोग हा कोणताच मंत्र होत नाही आणि बिना गुरुच्या ज्ञानाशिवाय कोणतेही ज्ञान हे पूर्ण नाही. त्यामुळे यापूर्वी दिलेल्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये ज्या ज्या लोकांना बजरंगबाण सिद्ध कसे करायचे हे जे ज्ञान भेटले, भलेही तुम्हाला हे सहज सरळ वाटत असेल, पण लक्षात घ्या त्या सर्वांवरती खूप मोठी दैवी कृपा झालेली आहे ज्यांनी ते बजरंगबाण सिद्ध केलेले आहे. निश्चितच त्या सर्वांकडून ते बजरंगबाण याचे अनुष्ठान त्यांच्या घरामध्ये घडले, त्याचे फळ, त्याचे अनुभव, त्याचे परिणाम हे त्यांना दिसलेच आहेत. आणि तुम्ही सुद्धा जर अशा तांत्रिक किंवा दुष्ट शक्तीने ग्रसित असाल, करणी असेल, काळी जादू असेल किंवा चेटक विद्या असेल किंवा स्मशानी प्रयोग असेल किंवा कोणतंही तंत्रमंत्र यंत्र तुमच्यावरती केलं आहे किंवा तुमच्यावरती तुमच्या घरादारावरती प्रयोग झाला आहे, कुणी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्यावरती बाहेरचा प्रयोग झालेला आहे, असं कोणतीही घटना जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या बाबतीमध्ये तुमच्या घरावरती झालेली आहे, तर अवश्य तुम्ही येणाऱ्या या वीस एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच येणाऱ्या या शनिवारी वीस तारखेला बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये अवश्य सहभाग घ्या आणि स्वतःच बजरंगबाण सिद्ध कसे करायचे किंवा स्वतःच बजरंगबाण सिद्ध करायला शिका. ही दीक्षा तुम्हाला झूम ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीने दिली जाईल, जे तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये बसून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुठेही येण्याची गरज नाहीये. तेवढा प्रबंध म्हणा किंवा तेवढी पूर्णपणे व्यवस्थापन केलेले आहे ऑनलाईन दीक्षेच्या माध्यमातून. बजरंगबाण दीक्षा ही स्त्री असो किंवा पुरुष दोघे सुद्धा घेऊ शकतात. असं मुळामध्ये कुठेही विधान नाही की स्त्रियांनी बजरंगबाण दीक्षा घेऊ नये किंवा स्त्रियांनी बजरंगबाण करू नये, असे नाहीये. कितीतरी स्त्रियांनी, माता भगिनींनी आजपर्यंतच्या दिलेल्या दीक्षेमध्ये आपला सहभाग नोंदवला आणि स्वतः बजरंगबाण त्या स्त्रियांनी केलेले आहे आणि त्याचा अभूतपूर्व त्यांचे अनुभव त्यांना आलेले प्राप्त झालेले माझ्याकडे व्हॉट्सअप म्हणा, मेसेजेस म्हणा, फोनमध्ये अजून भरभरून पडलेले आहेत. या दीक्षेमध्ये तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने बजरंगबाण सिद्ध कसे करायचे मुळामध्ये हे अगोदर शिकवले जाते. या बजरंगबाणमध्ये कोणता गुप्त विधी असतो, कोणता तोडगा असतो किंवा गुप्त संकल्प कोणत्या पद्धतीने केला पाहिजे, कोणत्या वस्तू याच्यामध्ये वापरल्या जातात, त्याची उत्तरपूजा कशी असते, या सर्व गोष्टींचं तुम्हाला यथाशक्ती नॉलेज याच्यामध्ये दिलं जातं. शिवाय दीक्षा झाल्याच्या नंतर या दीक्षेचं संपूर्ण रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे दिलं जातं, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्ही ज्या ज्यावेळेस बजरंगबाणचं अनुष्ठान कराल त्या त्यावेळेस तुम्हाला ते रेकॉर्डिंग पूर्णपणे उपयोगी पडणार आहे. या बजरंगबाणविषयी जी काय अधिक माहिती आहे तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही संपर्क करून मिळवू शकता. शिवाय पहा, येणाऱ्या आता तेवीस एप्रिलला हनुमान जयंती सुद्धा येत आहे, त्यामुळे हा अभूतपूर्व योग असेल जे हनुमान जयंतीच्या वेळेस बजरंगबाण सिद्ध करायला तुम्हाला जमणार आहे. हा दिवस म्हणजे बजरंगबाण सिद्ध करण्यासाठी एक अमृत किंवा दुग्ध शर्करा योगासारखा हा कार्य करणार आहे. त्यामुळे ज्यांनी आतापर्यंत माझ्याकडनं बजरंगबाण ही दीक्षा घेतलेली आहे त्या सर्वांना सुद्धा मी आवाहन करेन, तुम्ही येणाऱ्या तेवीस एप्रिलला बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी, ज्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये बजरंग बाण परत एकदा सिद्ध करा. अधिकस्य अधिक फलम या अनुषंगाने तुम्हाला याची शक्ती म्हणा किंवा याची ताकद म्हणा ही द्वितीय किंवा दुगणित पटीनेच तुम्हाला भेटणारी आहे. आणि वीस एप्रिलला होणाऱ्या बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये जे व्यक्तिरेखा आता सहभागी होतील त्यांना सुद्धा येणाऱ्या तेवीस एप्रिलला म्हणजे बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबाण हे अवश्यपणे सिद्ध करायला भेटेल. त्यामुळे अशा या पर्वाचा निश्चितपणे सर्वांनीच लाभ घ्यावा. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही पद्धतीची भीती असेल, घरावरती तुमच्यावरती कोणते तोडगे किंवा कोणत्याही पद्धतीचे टोणे टोटके करणी बाधा झाली असेल किंवा अशा काही गोष्टी असतात जे उलगडा त्याचा लवकर होत नाही. कारण पहा, तंत्रक्रियेमध्ये तांत्रिक लोक सुद्धा करताना याच अनुषंगाने ते प्रयोग केलेले असतात की एखाद्या व्यक्तीवरती जर एखादा प्रयोग केला तर तो व्यक्ती एखाद्या गुरुकडे जरी गेला तर त्याच्यावरती कोणता प्रयोग झाला आणि कोणी केलाय हा उलगडाच होणे असे सुद्धा काही प्रयोग याच्यामध्ये केलेले असतात. त्यामुळे पहा, अनेक वेळा आपण पाहतो की एखाद्या व्यक्तिरेखेवरती करणी झाली असेल किंवा काळी जादू ज्या ज्यावेळेस होते ना त्याचा उलगडा लवकर होत नाही. याचा इफेक्ट आपल्याला काय दिसतो, ते एखाद्या घरामध्ये कंटिन्युअसली भांडण चालत राहणे, एखाद्या व्यक्तीची प्रगतीच खुंटत राहणे, चांगलं चाललेलं घर बंद पडायचं कार्य हे तंत्रविद्या दुष्ट शक्ती तांत्रिक करत असतात. त्यामुळे जर तुम्हाला कुणावरती विश्वास नसेल किंवा तुम्ही अनेक ठिकाणी जरी जाऊन आलेला असाल किंवा आपण ज्याला म्हणूया की इतर गुरूंकडे जरी तुम्ही जाऊन आलेला असाल, तुम्ही गुरु केला असाल किंवा गुरु केला नसाल, तर अशा सर्वांना मी welcome करतो की तुम्ही येणाऱ्या या वीस तारखेच्या दीक्षेमध्ये आपला अवश्य सहभाग नोंदवा आणि स्वतः एकदा तुमच्या घरामध्ये बजरंगबाणचं अनुष्ठान सांगितल्या पद्धतीने करून पहा. निश्चितपणे तुम्हाला याचा अनुभव हा प्राप्त होईल. आणि कायम मी यापूर्वी पण सांगितलं आहे आणि आजही सांगितलं आहे की ज्या व्यक्तिरेखेने बजरंग बाण सिद्ध केलेले आहे अशा या लोकांपासून किंवा ज्या घरामध्ये बजरंग बाण होते त्या घरामध्ये कोणत्याही पद्धतीचा भूत प्रेत पिशाच शाकिनी डाकिनी असेल, यक्षिणी असेल, आत्मा असेल, कोणत्याही पद्धतीची कुविद्या दुष्टशक्ती किंवा पित्र सुद्धा आहे त्या घरामध्ये राहू शकत नाहीत. कारण तेवढी ताकद ही एका बजरंग बाणमध्ये आहे. कारण पहा, मी जसं की स्टार्टिंगला म्हणालो आहे की बजरंग बाण हे एक अस्त्र आहे. हे का बोललेलो आहे, कारण बजरंग बाणमध्ये सुद्धा ओवी येते किंवा दोहा येतो. हे बजरंग बाण जेही मारो ताही कहू फिर कोण उबारो. म्हणजे एखाद्याला किंवा एखाद्याने जर हे बजरंग बाण चालवले किंवा एखाद्याने जर हे बजरंग बाण मारले तर बजरंग बाण मारल्यानंतर त्या पुढच्या व्यक्तीला कोण वाचवेल, असे हे बजरंग बाणचा दोहा सुद्धा सांगतो. आणि हे कुणाला मारतं, ज्या लोकांनी तंत्रविद्या केलेली आहे किंवा तुमचं अहित करायचा प्रयत्न ज्या लोकांनी केला आहे त्यांना मारायचं काम बजरंग बाण करते, त्यांच्या तंत्रविद्याला तोडायचं काम करते. त्यामुळे निश्चितपणे बजरंग बाणनी झालं तुमचं चांगलंच होणार आहे, वाईट कधी होणार नाही. वाईट त्या लोकांचं होईल ज्यांनी तुमचं वाईट करायचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्या तांत्रिकाचं होईल. त्यामुळे अवश्य अशा लोकांनी बजरंगबाणच्या शिबिरामध्ये किंवा बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये जे तुम्हाला घरात बसून ऑनलाईन पद्धतीने घ्यायचे आहे त्याच्यामध्ये आपला सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करा. आणि आणखीन एक याच्यामध्ये सांगायचं म्हणजे काही व्यक्तिरेखांनी असं सुद्धा मला विचारण्यात आलेलं आहे की महाराज आम्ही ऐकलेलं आहे की बजरंग बाण हे करू नये, बजरंग बाणचा पाठ हा विशेष परिस्थितीमध्येच करावा, तो दररोज बोलू नये किंवा करू नये. मुळामध्ये या गोष्टीचं मी खंडन करत आहे. पहा, बजरंग बाण हे गोस्वामींनी स्वतः लिहिलेलं आहे आणि बजरंग बाणमध्ये सुद्धा ओवी येतेच की धूप देय जो जपे हमेशा ताके तन नाही रहे कलेशा. म्हणजे काय, धूप देय जो जपे हमेशा म्हणजे स्वतः गोस्वामी सांगतात की जो धूप देत घरामध्ये धूप करत जर बजरंगबाणचं कोणी जप करत असेल, जप करण्याचा अर्थ काय होतो? जप हा निरंतर केला जातो, कधीही केला जातो, जपाचं कोणतंही बंधन नाही. त्याच अनुषंगाने गोस्वामी सुद्धा सांगतात की धूप दे जो जपे हमेशा, जपे हमेशा हा शब्द काय येत आहे मग याच्यामध्ये? त्यामुळे असं कोणताही विधान बजरंगबाणला प्रथम चरण सांगत आहे की लागू होत नाही की बजरंगबाण पाठ करू नये, बजरंगबाण घरामध्ये वाचू नये, हे मुळामध्ये चुकीचं आहे. तुम्ही अवश्यपणे बजरंगबाणचा पाठ करा आणि या सिद्धीचा किंवा बजरंगबाणपासून होणाऱ्या लाभाचा काय फायदा हे स्वतः साक्ष तुम्ही स्वतः व्हाल. त्यामुळे अवश्य या होणाऱ्या बजरंगबाणच्या या दीक्षेमध्ये तुम्ही तुमचा सहभाग नोंदवा आणि स्वतःची स्वतः उद्धार हा बजरंगबलीच्या कृपेने करून घेण्याचा प्रयत्न करा. चला आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत सर्वांना सतनमोजा आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.